नमस्कार मंडळी, एकापेक्षा एक सुपरहिट सिनेमे देत ज्यांनी मराठी हिंदी इंडस्ट्री गाजवली तो दिवंगत ज्येष्ठ अभिनेते म्हणजे डॉक्टर श्रीराम लागू. पेशाने डॉक्टर असलेल्या लागू यांनी त्यांची अभिनयाची आवड या इंडस्ट्रीत घेऊन आली. कान, नाक, घशाचे डॉक्टर असलेल्या लागू यांनी 1969मध्ये वयाच्या 42व्या वर्षी डॉक्टर पेशा सोडून त्यांनी नाटकात, सिनेमात पूर्णवेळ काम करण्यास सुरुवात केली. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत 150हून अधिक हिंदी व मराठी सिनेमात काम केलं. त्यांचा पिंजरा हा चित्रपट तर खूप लोकप्रिय झाला. जास्त त्यातील त्यांची मास्तरांची भूमिका तर प्रेक्षकांच्या मनात घर करून गेली. डॉक्टर श्रीराम लागू यांच्या पत्नी दीपा लागू या देखील नाट्य अभिनेत्री होत्या. आपल्या कलाकृतीने महाराष्ट्रासह देश आणि जगभरात मोठं नाव कमावलेल्या डॉक्टर श्रीराम लागू यांच्या आयुष्यात एक दुःख कठीण प्रसंग आला होता. आयुष्यभर त्यांना हे दुःख सहन करावं लागलं. ते कोणते दुःख आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर मंडळी, श्रीराम लागू यांचा मुलगा तन्वीर लागू वयाच्या 24व्या वर्षी त्यांचे अपघाती निधन झालं होतं. तन्वीर एकदा मुंबई पुणे ट्रेनने प्रवास करत होता. तो ट्रेनमध्ये खिडकी शेजारी बसला होता. त्यावेळी बाहेरील झोपडपट्टीतील एका मुलाने ट्रेनवर दगड फेकून मारला. तो दगड तन्वीरच्या डोक्याला लागला. त्या दगडाचा वेग एवढा वेगाने होता की काही क्षणातच त्याचे निधन झाले. आपल्या लेकाच्या जाण्याने श्रीराम लागू आणि आई दीपा लागू अतिशय खचले होते. तन्वीर लागू यांचं अपघाती निधन झाल्यानंतर 2004मध्ये श्रीराम लागू आणि दीपा लागू यांनी ज्येष्ठ कलाकारांना तन्वीर हा पुरस्कार देण्यास सुरुवात केली. तन्वीर लागू यांच्या स्मरणार्थ तन्वीर सन्मान हा पुरस्कार देण्यासही त्यांनी सुरुवात केली. तर मंडळी, बाप लेकाची जोडी जास्त काळ इंडस्ट्रीत राहू शकली नाही, तरी या जोडीला आपल्या या चॅनेलद्वारे पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.